नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञान या विषयातील घटक क्रमांक 6 द्रव्याचे संघटन या पाठावर आधारित आणखी काही बहुपर्यायी प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. व्हिनेगार, विरल सल्फ्युरिक आम्ल ही टिंबटिंब प्रकारचे मिश्रण आहेत. पर्याय आहेत द्रवामध्ये द्रव, वायूमध्ये वायू, स्थायूमध्ये स्थायू, द्रवामध्ये वायू. हे सर्व जे आहेत हे द्रवामध्ये द्रव या प्रकारचे मिश्रण आहेत. म्हणून पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. पितळ, पोलाद, स्टेनलेस स्टील ही टिंबटिंब अशी संमिश्र आहेत. पर्याय आहेत द्रवामध्ये द्रव, वायूमध्ये वायू, स्थायूमध्ये स्थायू, द्रवामध्ये वायू. ही सर्व जे आहेत स्थायूमध्ये स्थायू या प्रकारची संमिश्र आहेत. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. क्लोरीनयुक्त पाणी, हायड्रोक्लोरिक आम्ल ही टिंबटिंब प्रकारचे मिश्रण आहे. पर्याय आहेत द्रवामध्ये द्रव, वायूमध्ये वायू, स्थायूमध्ये स्थायू, द्रवामध्ये वायू. हे जे आहेत द्रवामध्ये वायू या प्रकारची मिश्रणे आहेत. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. द्रव आणि स्थायू यांच्या विषमांगी मिश्रणाला टिंबटिंब म्हणतात. द्रव आणि स्थायू जे आहे यांचं विषमांगी मिश्रण याला आपण निलंबन असे म्हणतो. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. निलंबनातील स्थायू कणांचा व्यास टिंबटिंबपेक्षा जास्त असतो. पर्याय आहेत 10⁻² metre, 10⁻⁴ metre, 10⁻⁶ metre, 10⁻⁵ metre. पर्याय क्रमांक 2 10⁻⁴ मीटर हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. द्रव आणि द्रव यांच्या विषमांगी मिश्रणाला टिंबटिंब असे म्हणतात. पर्याय आहेत द्रावण, निलंबन, द्रावक, कलील. हे जे मिश्रण आहे याला आपण कलील असे म्हणतो. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. धूर हे टिंबटिंब अशा प्रकारचे कलिलाचे उदाहरण आहे. पर्याय आहेत वायूमध्ये स्थायू, वायूमध्ये द्रव, वायूमध्ये वायू यापैकी नाही. धूर हे जे आहे वायूमध्ये स्थायू या प्रकारचं कलिलाचं उदाहरण आहे. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. धुके, ढग टिंबटिंब अशा प्रकारचे कलिलाचे उदाहरण आहे. पर्याय आहेत वायूमध्ये स्थायू, वायूमध्ये द्रव, वायूमध्ये वायू यापैकी नाही. धुके आणि ढग जे आहे हे वायूमध्ये द्रव या प्रकारचे उदाहरण आहे. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टिंबटिंबमध्ये घटक मूलद्रव्यांचे प्रमाण ठराविक असते. पर्याय आहेत संयुग, मिश्रण, मूलद्रव्य यापैकी नाही. म्हणजेच संयुगामध्ये जे घटक मूलद्रव्य आहेत यांचे प्रमाण ठराविक असते. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल.
दुसऱ्या अणूशी रासायनिक बंधाने जोडले जाण्याची क्षमता हा प्रत्येक अणूचा रासायनिक गुणधर्म आहे. ही क्षमता एका संख्येने दर्शवितात व ही संख्या म्हणजे त्या अणूची टिंबटिंब होय. पर्याय आहेत संयुजा, रेणुसूत्र, अणुअंक यापैकी नाही. संयुजा हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. त्यालाच आपण व्हॅलेन्सी असे म्हणतो. स्थायूच्या कणामध्ये आंतररेणवीय बल टिंबटिंब असते. पर्याय आहेत कमीत कमी, मध्यम, जास्तीत जास्त, अनिश्चित. स्थायूमध्ये जे आंतररेणवीय बल आहे हे जास्तीत जास्त असते, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. स्थायूवर बाह्य बल दाब दिल्यावर सुद्धा त्यांचे आकारमान कायम राहते, ह्या गुणधर्माला टिंबटिंब म्हणतात. पर्याय आहे आकार्यता, असंपीड्यता, प्रवाहिता, स्थितिस्थापकता. याला आपण स्थितिस्थापकता असे म्हणतो, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. द्रव्यांचे वर्गीकरण मिश्रण, संयुग व मूलद्रव्ये ह्या प्रकारामध्ये करताना टिंबटिंब हा निकष लावला जातो. पर्याय आहेत द्रव्याच्या अवस्था, द्रव्याच्या प्रावस्था, द्रव्याचे रासायनिक संघटन यापैकी सर्व. म्हणजे द्रव्याचे वर्गीकरण करताना त्यांचे रासायनिक संघटन हा निकष लावला जातो, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. दोन किंवा अधिक घटक पदार्थ असणाऱ्या द्रव्याला टिंबटिंब म्हणतात. पर्याय आहेत मिश्रण, संयुग, मूलद्रव्य, धातुसदृश्य. याला आपण मिश्रण असे म्हणतो, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. दूध हे द्रव्याच्या टिंबटिंब ह्या प्रकाराचे उदाहरण आहे. पर्याय आहेत द्रावण, समांगी मिश्रण, विषमांगी मिश्रण, निलंबन. दूध हे जे आहे हे विषमांगी मिश्रण आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. पाणी, पारा व ब्रोमिन यांच्यामध्ये साधर्म्य आहे, कारण तीनही टिंबटिंब आहेत. द्रवपदार्थ, संयुगे, अधातू, मूलद्रव्य हे सर्व जे आहेत हे तीनही द्रवपदार्थ आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. कार्बनची संयुजा 4 आहे व ऑक्सिजनची संयुजा 2 आहे. यावरून समजते की कार्बन डायऑक्साईड ह्या संयुगात कार्बन अणू व एक ऑक्सिजन अणू यांच्यात टिंबटिंब रासायनिक बंध असतात. पर्याय आहेत 1, 2, 3, 4. म्हणजेच यांच्यामध्ये 2 रासायनिक बंध असतात, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. गटात न बसणारे पद ओळखा. सोने, चांदी, तांबे, पितळ. पितळ जे आहे या ठिकाणी गटात न बसणारा पर्याय आहे, कारण पितळ जे आहे हे मिश्रण आहे आणि बाकी जे आहेत हे मूलद्रव्य आहेत. बाकी जे आहेत हे सर्व मूलद्रव्य आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. गटात न बसणारे पद ओळखा. Hydrogen, hydrogen peroxide, carbon dioxide, पाण्याची वाफ. यामध्ये गटात न बसणारा जो आहे तो हायड्रोजन आहे, कारण बाकी सर्व जे आहेत हे सर्व संयुगे आहेत, हे सर्व संयुगे आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. दूध, लिंबूरस, कार्बन, पोलाद.
याच्यामध्ये कार्बन हे गटात न बसणार आहे. कार्बन हे जे आहे कारण हे सेंद्रिय आहे आणि बाकी जे आहेत हे सर्व मिश्रणे आहेत. बाकी जे आहेत हे सर्व मिश्रणे म्हणजे दूध, लिंबू रस आणि पोलाद ही सर्व मिश्रणे आहेत. म्हणून पर्याय क्रमांक 3 कार्बन हे गटात न बसणारे पद आहे. पाणी, पारा, ब्रोमिन, पेट्रोल. पेट्रोल जे आहे हे कार्बनी संयुग आहे. पेट्रोल जे आहे हे कार्बनी संयुग आहे आणि बाकी जे सर्व आहेत हे असेंद्रिय संयुगे आहेत. यालाच आपण असेंद्रिय संयुग असे म्हणतो. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. गटात न बसणारे पद ओळखा. साखर, मीठ, खाण्याचा सोडा, मोरचूद. यामध्ये साखर जे आहे हे कार्बनी संयुग आहे आणि बाकी इतर 3 जे आहेत हे सर्व अकार्बनी संयुग आहेत. बाकी जे 3 आहेत हे सर्व अकार्बनी संयुग आहेत. म्हणून पर्याय क्रमांक 1 साखर हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. गटात न बसणारे पद ओळखा. हायड्रोजन, सोडियम, पोटॅशियम, कार्बन. यामध्ये कार्बन जे आहे हे किंवा मूलद्रव्य आहे आणि बाकी जे आहेत हे सर्व असेंद्रिय आहेत, असेंद्रिय मूलद्रव्य आहेत किंवा त्याला आपण अकार्बनी मूलद्रव्य सुद्धा असे म्हणू शकतो. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. KCl संयुगातील K या घटक मूलद्रव्याचे संयुजा टिंबटिंब आहे. पर्याय आहेत 1, 2, 3, 4. यामध्ये पोटॅशियम म्हणजेच K याची जी संयुजा आहे ती 1 आहे. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. मॅग्नेशियम ब्रोमाइड संयुगातील मॅग्नेशियम या घटक मूलद्रव्यांची संयुजा टिंबटिंब आहे. पर्याय आहेत 1, 2, 3, 4. मॅग्नेशियमची जी संयुजा आहे ती या ठिकाणी 2 आहे. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. CCl4 अर्थात कार्बन टेट्राक्लोराईड संयुगातील कार्बन या घटक मूलद्रव्याची संयुजा टिंबटिंब आहे. पर्याय आहेत 1, 2, 3, 4. कार्बनची जी संयुजा आहे ती या ठिकाणी 4 असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. H2S म्हणजेच हायड्रोजन सल्फाईड संयुगातील सल्फाईड या घटकाची घटक मूलद्रव्याची संयुजा टिंबटिंब आहे. पर्याय आहेत 1, 2, 3, 4. म्हणजेच सल्फरची संयुजा जी आहे ती या ठिकाणी 2 आहे. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. परीक्षेच्या परिपूर्ण तयारीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.